श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर कृतिकाला आज मी कणिक मळायला सांगितली. आज शनिवार आहे, संध्याकाळची वेळ आहे म्हणजे, आणि तिला सांगितलं की कणिक मळ, मी तोपर्यंत भात आणि बटाटा शिजायला टाकते. आज शनिवार असल्यामुळे यांचा उपवास आहे आणि बटाट्याची भाजी, भात, चपाती आणि पावट्याची भाजी करणार आहे मी. आणि तिला म्हणजे अंदाज कळत नाही कणिक मळ किती घ्यायचं पीठ, कसं किती घ्यायचं, किती माणसांना. तर मी तिला सांगत होती मीठ टाक, एवढं पीठ घे, तेवढं पीठ घे, मी सांगत होती तिला. आणि काय झालं, मला असं वाटत होतं ती एकदा तरी मी गावी गेली तेव्हा चपाती करेल, पण काय झालं, आमच्या शेजारच्या सगळ्यांनी जेवण आणून दिलं. सगळे विचारत होते आज कोण जेवण देणार आहे, उद्या कोण नाश्ता देणार आहे. तर सगळ्यांनी मदत केली ना आमच्या इथं, म्हणजे दोघांना पण जेवण देण्यासाठी किंवा झोपायला पण नेत होते. काय काय आमच्या वरचे झोपायला पण नेत होते, संध्याकाळचे पोरं घाबरतील म्हणून. तर कृतिकाला नाही एका हातानं कणिक मळायला म्हणजे पाणी वता येत नाही तिला, मग पाणी वतून द्यावं लागतं. आता एका हातानं मळते, नंतर दोन्ही पण हात भरतात, मग पाणी वतावं लागतं अंदाजेनं. आणि मी पावटा म्हणलं आता नीट करायला घ्यावं म्हणून मी पावटा नीट करत होती आणि तिचा व्हिडिओ पण क करत होती. पाणी किती घ्यायचं काय तिला असं समजत नाही, नाही तर जास्त वत्ती नाही तर कमी तरी वत्ती. मग तिला मी सांगत होते अंदाज शिक म्हणून, कारण शिकली तर येईल तरी तिला कणिक मळायला. आता चपाती लाटायला येते पण कणिक मळायला पण आली पाहिजे ना, महत्त्वाचं. आणि जास्त पीठ घेतलेलं होतं आणि मी पावटा शिजायला टाकला काळ्या तव्यामध्ये. पावटा मी साधा सिंपल चटणी मीठ टाकूनच केलेला होता. म्हटलं पटकन चपाती लाटते, कारण आहे ना उशीरच झाला होता मला, दहा दहा वाजलेले होते स्वयंपाकाला. कारण मी ना आज डोकं दुखत होतं, त्याच्यामुळे काय मी जास्त काम केलं नाही, कारण भांड भांडी पण राहिलेली होती, कपडे पण बरेच क होती. आणि ही बटाट्याची भाजी मी म्हटलं परतून घ्यावी. कृतिकानं मला बटाटा सोलून दिला, भात शिजला, चपात्या झाल्या माझ्या आणि बटाट्याची भाजी करायला घेतलेली. मग बटाट्याची भाजी, भात, चपाती झालं तर सगळं तयार. तरी साडे दहा अकरा वाजले आम्हाला जेवायला, म्हणजे घ्यायला अकरा वाजता घेतलं जेवण. बटाटा प परतायचा राहिलेला होता, भात झाला, चपाती झाली आणि भाजी पण झाली पावट्याची. बटाटा राहिलेला होता परतायचा. मग मी कढईतली भा भाजी होती ती कुकरच्या डब्यात ओतली आणि बटाटा घेतला करायला. म्हटलं दुसरं भांडं नको भरवायला, बटाटा घेतला करायला. आणि उशीर झाला जेवायला. आज माझं काम एकदम लेट झालं, कारण आज माझं डोकं लय दुखत होतं. त्याच्यामुळे मी भांडी ही सगळे माझे दिवसभरातले मी उशिरा धुतली. कपडे तर मी आठ वाजता धुवायला घेतली. नंतर मैत्रिणींना बोलावलेलं तिकडे गेले तर सगळा वेळ माझा तिथंच गेला. नंतर आल्यावर मग मी स्वयंपाक, आणि त्यात पाणी पण आलं नव्हतं आमच्याकडं.
पाणी पण आम्हाला उशिरा आलं. जे रोजच्या टायमिंगला येतं ते पाणी तसं आलंच नाही. सहा वाजता पक साडेआठ वाजता पाणी आलं. मग तिथनं पाणीही भरलं. आधी कपडेही धुतलेली होती मी. जास्त काही व्हिडिओ काढलेला नाही, कारण आज माझं एवढं डोकं दुखतंय, काय कामच करू वाटत नव्हतं. म्हणजे जेवण झालं, आता साडे अकरा वाजलेत रात्रीचे आणि अजून भांडी घासली नाहीत. भांडी काय जास्त नाही आहेत, तर सकाळ घासते, कारण हा उद्या संडे, त्याच्यामुळं जरा निवांतच उठणार आहे. आज काय माहीत डोकं लय दुखत होतं माझं, काय काम केलं नव्हतं जास्त. कपडे पण धुतले उशिराने, आत्ता वरती वाळत घालून आले. माझ्या मैत्रिणीचा वास्तुशांती सोमवारी सात तारखेला होती, पण त्यांची आजी वारली, त्याच्यामुळं त्यांनी सोमवारी परवा दिवशी घेतली. तर आता उद्या मला त्यांच्या घरी जायचं आहे, म्हणजे त्यांना जरासं मदत करायला. तर उद्याचा संडे तर माझा असाच जाणार आहे. आणि आज तर दिवसभर काही कामच नाही, ते भांडी कपडे आणि ते तेच घरातलंच. कृतिकाला शाळेतनं घेऊन आली तेवढंच, बाकी काय फॉल लावला साडीला, बाकी काय नाही केलं आज काम. कपडेच उलट उशिरा धुतले मी आज. बारा वाजायला आले तरी अजून झोप नाही, सर्वज्ञ झोपलाय. बाहेरची लाईट घालवली आहे. हे मी आणले बहिणीकडून, पण काय ठेवावं काही समजत नाही. म्हणजे मीठ ठेवू का चटणी ठेवू, म्हणजे ह्याच्यामध्ये कशासाठी वापरू, चटणीसाठी वापरू का मिठासाठी वापरू? कमेंटमध्ये सांगा, मिठासाठी चांगलं आहे का चटणीसाठी चांगलं आहे? झुरळ मारण्यासाठी मी औषध आणलेलं होतं, पण ह्याचा काही उपयोगच नाही झालेला. झुरळ तर काही एक पण मेलेला नाही, एखादा दिसला छोटा छोटा, पण काय उपयोग, जास्त झुरळ आहेत उलट घरात. मला कमेंटमध्ये सांगा ना काय अजून उपाय आहे का झुरळासाठी, कारण माझ्या घरात झुरळ लईच झालेत. असे घाण वाटते मला. सकाळी सकाळी पहिलं किचन स्वच्छ करावं लागतं, भांडी पण असं म्हणजे धुवून घ्यावी लागतात. लईच घाण वाटायला लागली मला, ते झुरळच घाणच वाटते. मला सांगा काय उपाय असला तर किंवा काय औषध असलं तर मी आणल तरी ते मार्केटमधून.